नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मान्सूननं आज आणखी काही भागात प्रगती केली. एक दिवसाच्या मुक्कामानंतर मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू झाली आहे. मान्सूनच्या प्रवासाला पोषक हवामान असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. तर राज्यात पुढील दोन दिवस काही भागात उष्णतेची लाट आणि काही भागात वादळी पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिलाय. मान्सूननं आज मालदीव आणि कोमोरिन भाग तसेच श्रीलंका, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग आणि अंदमान समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. तर अंदमान आणि निकोबारचा संपूर्ण भाग मान्सूननं व्यापलाय. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मान्सून पुढील दोन दिवसांमध्ये दक्षिण बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर आणि ईशान्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापेल असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. हे कमी दाब क्षेत्र मागील तीन तासांपासून ईशान्येकडे सरकत आहे. हे कमी दाब क्षेत्र ईशान्येकडे सरकत राहण्याचा अंदाज असून उद्या म्हणजेच पंचवीस मे रोजी सकाळी या कमी दाब क्षेत्राचं रूपांतर चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता आहे. तर रात्रीपर्यंत याचे रूपांतर अतितीव्र चक्रीवादळामध्ये होण्याचा अंदाजही हवामान विभागानं दिला आहे. तसंच दक्षिण केरळमध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. हवामान विभागानं आज राज्यातील काही भागात वादळी पाऊस तर काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, नाशिक तर खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार तसंच विदर्भातील अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा आणि उष्ण हवामानाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं मान्सून बुलेटिन. आपण रोज मान्सूनच्या वाटचालीविषयीची माहिती ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमधून घेत राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.